लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणुकीत धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयोग करण्यात आला. मराठा आंदोलन, ओबीसी आंदोलन अशा आंदोलनानंतर धार्मिक वातावरण गढूळ झाल्याची अनेक उदाहरणे दिसली. मराठा व ओबीसी समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न अनेक नेत्यांनी केला. या ध्रुवीकरणाचा प्रयोग लोकसभा निवडणुकीत यशस्वीही झाला. परंतु त्यानंतर महायुती सरकारने आपली रणनीती बदलली आणि घोषणा व योजनांचा पाऊस पाडत वातावरण पुन्हा फिरवले. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत हिंदुत्वाचं कार्ड पुन्हा एकदा यशस्वी ठरलं. आगामी निवडणुकीतही महायुती हिंदुत्वाचं कार्ड हातात घेईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे बिगर हिंदूंना आपल्याकडे ओढण्यासाठी शरद पवार गटाने आतापासूनच तयारी सुरू केल्याची चित्र नगर जिल्ह्यात दिसत आहेत. नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभा व विधानसभा निवडणुकांपूर्वी व निवडणुकांनंतर महाराष्ट्रात मराठा, ओबीसी, हिंदू, बिगर हिंदू कार्ड खेळले गेले. त्यात कमी अधिक प्रमाणात सर्वच पक्षांना फटका बसला. विशिष्ट समाजाचे मतदान आपल्याकडे खेचण्याची चढाओढ रंगली. त्यानंतर सर्वच समाजासाठी घोषणांचा पाऊस पडला. विविध महामंडळे तयार करण्यात आली. प्रत्येक समाजाला आपल्याकडे खेचण्याचे प्रयोग झाले. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही थोड्याफार प्रमाणात जातीचे कार्ड खेळले जाईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. नगर जिल्ह्याचा विचार केला तर 2011च्या जनगणनेनुसार जिल्ह्यात 41 लाखांच्या पुढे हिंदूंची लोकसंख्या होती, म्हणजे सुमारे 90.40% हिंदू होते. तर 3,20,000च्या पुढे म्हणजेच 6.06% मुस्लिम लोकसंख्या होती. त्या खालोखाल 0.75% बौद्ध, 0.50% ख्रिश्चन अशी लोकसंख्या असल्याचे काही पोर्टलच्या आकडेवारीवरून दिसून येते. आता 2025च्या सालाचा विचार केला तर अजून जनगणना झालेली नाही, परंतु जिल्ह्याची लोकसंख्या अंदाजे 51,69,000 असल्याचे सांगितले जाते. म्हणजेच 80 ते 85% हिंदू व 10 ते 12% मुस्लिम लोकसंख्या असल्याचे अंदाज मानता येते. याच आकडेवारीवरून फक्त नगर शहराचा विचार केला तर महानगरात 5.5 लाखांच्या पुढे लोकसंख्या असावी. त्यातील सुमारे 70 ते 75% हिंदू, 15 ते 20% मुस्लिम समाज असल्याचा अंदाज बांधता येतो. ही आकडेवारी अधिकृत नसली तरी लोकसंख्या वाढीचा विचार केल्यानंतर हा अंदाज बांधता येतो. आता धार्मिक कार्ड का खेळले जाईल ते आपण पाहू. यावर्षी एप्रिल महिन्यात महायुती सरकारने संसदेत वक्फ संशोधन विधेयक सादर केले. त्यावेळी महायुतीच्या घटक पक्षांनी या विधेयकाच्या बाजूने तर महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी विधेयकाच्या विरोधात मतदान केले. हे विधेयक संसदेत सादर केले त्यावेळी विरोधातील तरतुदींना विरोध करणाऱ्या शरद पवार गटाच्या खासदार निलेश लंके यांचे भाषण चांगलेच गाजले. आज आपण गप्प बसलो तर उद्यापासून एक एक समाज संपवला जाईल. मी सत्तेला नव्हे तर समाजाला उत्तरदायी आहे, त्यामुळे मी या विधेयकाला विरोध करत आहे, असं खासदार लंके यांनी संसदेत सांगितलं. विशेष म्हणजे खासदार लंके ज्या नगर जिल्ह्यातील आहेत त्या नगर जिल्ह्यात मढीतील कानिफनाथ देवस्थान, राहुरीतील गुहा देवस्थान व आता पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खलसा येथे कान्होबा देवस्थानच्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला आहे. येथे अनेकदा वाद झाले आहेत, परंतु तरीही खासदार लंके यांनी शरद पवार गटाची बाजू मांडत वक्फ सुधारणा विधेयकाला जोरदार विरोध केला.
लोकसभा निवडणुकीपूर्वी मोफत मोहटादेवी दर्शनाची सोय करणारे खासदार निलेश लंके हिंदू देवस्थानच्या प्रश्नाकडे डोळेझाक कशी करू शकतात, असा प्रश्न त्यावेळी अनेकांनी विचारला होता. लंकेंच्या विरोधकांनीही या प्रकरणावरून त्यांना चांगलेच ट्रोल केले होते. आता शरद पवार गटाने पुन्हा हेच कार्ड खेळणे सुरू केले का, हा प्रश्न पडतोय. गेल्या आठवड्यात शरद पवार नगर जिल्ह्यात आले होते. त्यावेळी त्यांनी नगरमध्ये येत मुस्लिम समाजाचे नेते अफजल शेख यांच्या घरी भेट दिली. या भेटीतून त्यांनी नगर महानगरपालिका निवडणुकीपूर्वी मुस्लिम मतांची बेरीज केली असे सांगितले गेले. शरद पवारांनी त्यावेळी नगर, राहुरी व श्रीरामपूरमध्ये भेटी दिल्या होत्या. त्यांच्या भेटीनंतर लगेच त्यांचे जिल्ह्यातील नेते ॲक्टिव्ह झालेले दिसले. खासदार लंके यांनी एकीकडे गड किल्ल्यांच्या स्वच्छतेची मोहीम सुरू केली, तर दुसरीकडे मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमांना हजेरी लावणेही सुरू ठेवले. शरद पवार गटाचे राहुरीचे नेते माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनीही गेल्या शुक्रवारी पत्रकार परिषद घेत भाजपच्या हिंदुत्वावर ताशेरे ओढले. प्राजक्त तनपुरे यांनी नाशिकमधील सुधाकर बडगुजर प्रकरण प्रसारमाध्यमांसमोर ठेवत भाजपच्या हिंदुत्वावर प्रखर टीका केली. शरद पवार नगर जिल्ह्यात येऊन गेल्यानंतर त्यांच्या पक्षातील नगरचे नेते ॲक्टिव्ह झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी भाजपच्या हिंदुत्वाला टार्गेट करण्याचा कानमंत्र शरद पवारांनी त्यांच्या नेत्यांना दिला का, हा प्रश्न या निमित्ताने पुढे आला. आगामी निवडणुकांपूर्वी भाजप हिंदुत्वाचं तर महाविकास आघाडी फुले शाहू आंबेडकरांचं कार्ड नक्की खेळेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.